शिवाजी शिक्षण संस्था मांडवे संचलित अभिनव विद्यालय मांडवे, तालुका सातारा येथे कैलासवासी रामचंद्र दिनकरराव जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट उंब्रज व त्रिवेणी सामाजिक संस्था उंब्रज यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना तेरा सायकलींचे वाटप करण्यात आले. तसेच गरजू ग्रामस्थांना बूट वाटप करण्यात आले. यासाठी अमेरिका स्थित अमित पवार यांचेही सहकार्य मिळाले. याप्रसंगी कैलासवासी रामचंद्र दिनकरराव जाधव पाटील ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील, त्रिवेणी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सत्यवान शेखरे, सचिव अखिलेश बेडके, खजिनदार सचिन शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना सायकलींचे व बुटांचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक माधवराव गुरव, मनोहर पवार, मेजर सुभेदार कुंडलिक पवार, अभिनव विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास पवार तसेच विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थिनी भूमिका जाधव हिने यावेळी आभार व्यक्त केले.
आणि खरंच या शाळेत येऊन खूप बरं वाटलं. आणि कमलाकर पाटलांनी पाठीमागून आम्हाला सांगितलं होतं, असा असा आपण एक उपक्रम राबवतोय, त्यात आम्ही त्यांच्यासोबत आलोय. तुम्ही आमचं छान प्रकारे स्वागत केलं, त्याबद्दल मी आपला आभार आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय आमचे मित्र कमलाकर पाटील साहेब, त्यांच्या समेत आलेले सन्माननीय सत्यवान शिकरे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय श्री सचिन शिंदे साहेब. हा आजचा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत भावनिक स्वरूपाचा कार्यक्रम आहे. मित्र हो, माणसं जन्माला येतात निसर्गाच्या नियमानुसार किशोरपण, किशोरावस्था, कुमारावस्था, प्रौढावस्था, वृद्धापकाळ आणि शेवट, त्याच्या निसर्गाच्या अवस्थेप्रमाणे माणसाचं जीवनाची वाटचाल सुरू असते. येतात आणि जातात, पण आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाचं ऋण आपल्यावरती प्रचंड आहे. त्या सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून काम करणारी फार थोडी माणसं समाजामध्ये असतात. जे काय रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. याप्रमाणे समाजामधील दीनदुबळ्यांची मानवालाच परमेश्वर समजून मानवतावादाच्या भूमिकेतून काम करणारी फार थोडी माणसं असतात. त्यापैकी आपल्या उंब्रज आणि मांडवे काय खूप दूरचं अंतर नाहीये.